सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक महिनाभरात घ्या असे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत.
सोलापूर सहकार क्षेत्राचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया आहे त्या स्टेजवरून स्थगित करण्यात आली होती आणि नव्यानं प्रारूप मतदार यादी तयार करण्याच्या सूचना सहकार पणन विभागाचे उपसचिव संतोष देशमुख यांनी केल्या होत्या. पण त्या विरोधात उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या अपिलावरून निकाल देताना एका महिन्यात आहे त्या स्थितीवरून निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश उच्च न्यायालयानं दिले असल्याची माहिती मिळते. दरम्यान मान्यता दिलेल्या अंतिम मतदार यादीस दिनांक 1/6/2024 ते 2/12/2024 रोजी 6 महिने पूर्ण झाले आहेत. दरम्यान स्थगिती आदेशाच्या विरोधात दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथील विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक बसवराज माळगे, राष्ट्रवादी अजित गटाचे बसवराज बगले यांच्यासह इतर जण उच्च न्यायालयात गेले होते. त्यांची सुनावणी होऊन बुधवारी सकाळी उच्च न्यायालयानं निकाल देताना सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आहे त्या स्थितीतून पुढे एका महिन्यात पूर्ण करावी असे निर्देश दिले आहेत. दरम्यान माजी आमदार दिलीप माने, दक्षिण सोलापूर तालुक्याचे नेते सुरेश हसापुरे यांच्यासह माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री विजयकुमार देशमुख, बसवराज बगले यांची आता या संदर्भात काय भूमिका राहणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.